तर अगरवाल परिवारावर खुनाचा आरोप ठेवला गेला. हॅरिस सिक्वेरा यांचा पुण्यामध्ये खून झाला आणि गोव्याच्या जमिनीच्या वादातून हा खून झाला. शिवसेना नेते अजय भोसले यांनी हा आरोप केलाय. तर अगरवाल कुटुंबीय यांचा पाय आणखी खोलात जातोय. हॅरिस सिक्वेरा यांचा पुण्यामध्ये खून झाला होता आणि या प्रकरणी या खुनाचा आरोप अगरवाल यांच्या परिवारावर ठेवला जातोय. गोव्याच्या जमिनीच्या वादातून हा खून झाल्याची माहिती समोर येते. शिवसेना नेते अजय भोसले यांनी हा आरोप केलाय. त्यामुळे अगरवाल परिवारावर खुनाचा आरोप केला गेलाय. शिवसेनेचे नेते अजय भोसले यांनी हा आरोप केलाय. जमिनीच्या वादातून हॅरिस सिक्वेरा यांचा पुण्यामध्ये खून झाला. गोव्यातील हे जमीन प्रकरण होतं आणि त्या प्रकरणी त्यांचा खून झाल्याचा आरोप अजय भोसले यांनी केलाय.
हॅरिस सिक्वेरा हे राहतात गोव्याला. गोव्याला यांच्याकडून राम अगरवाल आणि विनोद कुमार अगरवाल यांनी दोनशे बत्तीस एकर जागा खरेदी केली होती आणि त्यांच्या मुलीच्या सासऱ्याची साठ गुंठे आणि त्यांची चाळीस गुंठे अशी जागा खरेदी केलेली होती. आणि त्या खरेदी एकर त्यांनी करून दिलं. त्यात काहीतरी त्रुटी आढळल्या, त्यांचा नंतर वाद झाला. एक चार ते पाच वर्षानंतर पाच वर्षापूर्वी त्यांनी आपल्या शिवाजीनगर कोर्टातनं एकशे छप्पन तीनची ऑर्डर करून त्या माणसाला गोव्यावरनं कोरेगाव पार्क पोलीस स्टेशनला पोलिसांना त्यांनी हाताशी धरलं. हाताशी धरून त्यांच्याशी हाताशी धरून त्यांच्याशी.